या इकडे जरा.
चला समोर, चला समोर.
चला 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 पुढे चला. एक मिनिट.
असं गणेश भाऊ, असं नाही नाही.
बाकीचे पुढे जाऊ नका रे. ए, पुढे लोक पुढे.
सावधान. विश्राम. सावधान.
या साहेब, गाडी साहेब, दोन मिनिटं आम्हाला. गाडी साहेब.
कोण काढणार आहे फोटो?
सावधान. विश्राम. सावधान. धम्मदूत को सलामी देंगे, सलामी दो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर को सलामी देंगे, सलामी दो.
विश्राम.
या संजू भाऊ.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय लोकशाहीचा.
या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना या ठिकाणी देण्यात आलेली आहे. या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने या ठिकाणी त्रिशरण पंचशील या ठिकाणी देण्यात येत आहे. तेव्हा भारतीय बौद्ध महासभेचे सर्व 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 सन्माननीय पदाधिकारी यांना विनंती की आपण समोर यावं. या ठिकाणी त्रिशरण पंचशील या ठिकाणी ग्रहण करण्यात येत आहे. तेव्हा भारतीय बौद्ध महासभेचे सर्व तालुका, जिल्हा, ग्राम शाखेचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, महिला शाखेच्या सर्व पदाधिकारी, तालुका शाखेचे सर्व पदाधिकारी यांना विनंती की आपण अ,
हो भैया, थोडं मागं सरका, थोडं साईड साईडला ना. असं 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 व्हा थोडं
या या इकडे ध्वजापाशी आपण सर्वांनी यायचं आहे.
थोडं असं सारखा ना. तू बी मागून ये, ये तू मागून.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
या ठिकाणी अन्नदान या ठिकाणी अशोक स्तंभाच्या बाजूला अन्नदान करण्यात येत आहे. आपण सर्वांनी त्याचाही लाभ घ्यावा अशी विनंती. अ, ल-
या ठिकाणी लातूरचे लोकप्रिय खासदार सुधाकरजी शृंगारे साहेब यांचं या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून या ठिकाणी अभिवादन करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते व्यंकटरावजी बेदरे साहेब, संजूभाऊ कांबळे, जितेंद्र बनसुडे, गणेशजी गोजमगुंडे, विजयजी अवसारे, नवनाथजी आमटे साहेब.
गणेश गोमसाळे साहेब, आनंदी लांडगे, प्रशांत पाटील, सर्व सर्वांच्या वतीनं या ठिकाणी Dr.Babasaheb Ambedkar यांचा
एक मिनिट हा. त्यांना थोडा माईक उभा करा थोडा. लाईव्हच चालू आहे, तुम्ही हे पण रेकॉर्ड घ्या थोडं सरका. शुभेच्छा. एक एकच मिनिट, शुभेच्छा.
पुतळ्यास पुष्पहार घालून या ठिकाणी अभिवादन करण्यात आलेलं आहे.
इकडे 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 येते येते येते.
भारतीय बौद्ध महासभेचे सर्व सन्माननीय पदाधिकाऱ्यांना विनंती आहे की आपण.
खाली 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 जा. लाईव्ह चालू. थोडं साईडला सरका, लावून साईडला सरका तुम्ही. थोडं बुम द्या ना हातात कोणाच्या.
खाली पकडू हा सगळ्यांना घ्यायचं.
एक मिनिट, समजायला लावले का? हो, लावले. थोडं माग सर, बूम खाली घ्या ना थोडं. सर सर थोडं बूम खाली घ्या.
विचार विचार.
हम्म.
खासदार साहेब, काय सांगाल आपण? आता विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन केलं आहे, काय अ, भावना आहेत, काय शुभेच्छा आहेत या निमित्तानं?
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे सत्तीसवी जयंती साजरी करत आहोत. मी पूर्ण आपल्या महाराष्ट्रातील नव्हे तर पूर्ण जिल्ह्यातील सगळ्या बंधू भावांना मी या ठिकाणी शुभेच्छा देतो. या ठिकाणी आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती, एक ज्या डॉक्टर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समतेचा आपला मार्ग दाखवला आणि संविधान या देशात दिलं आणि त्या संविधानामुळे आम्ही आज सगळे आहोत. त्या डॉक्टर बाबासाहेब बाबासाहेब आंबेडकरच्या सगळ्या जनतेला माझ्या शुभेच्छा आहेत की सगळ्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या मार्गावर जावं आणि देश देशवर राहावं, देश प्रधान हो.
काय त्यांची आठवण या निमित्ताने होते आणि त्यांच्या कुठल्या विचारांना पुढे अ, नेण्यासाठी प्रयत्न करणं समाजाला आवश्यक आहे असं वाटतं आणि जिल्हाभरामध्ये काय कार्यक्रमाची मेजवानी करण्यात येते?
मला सगळ्या समाजाला सांगायचं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो आपल्याला एक एक हक्क दिलेला आहे की म्हणजे सर सर्व लोकांना आपण सगळ्यांना समाविष्ट करून घ्यायला पाहिजे. सगळ्यांना जो हक्क दिला आहे मतदानाचा, एक तारखेला सगळ्यांनी मतदान करून घ्यायला पाहिजे. असं मला वाटतं की सगळ्या जिल्ह्यातील सगळ्या बांधवांनी जी घटना लिहिलेली आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर घटनेच्या आधारे जवळजवळ एकशे चाळीस कोटीचा देश आज भारत भारत हा एकशे चाळीस कोटीचा देश हा घटनेकडून आणि त्या घटनेवरती चालतो. मला अभिनंदन करावं वाटतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची ही घटना जी लिहिलेली अख्ख्या देशामध्ये हा लोकतंत्र, हा भारत देश चाळीस कोटी जनता एका घटनेमध्ये बांधून टाकलेला आहे. अशी घटना कोणत्याही देशामध्ये नाही. म्हणजे असली आपल्या घटना हे बाबासाहेब घटना आहे आपल्या भारत देशामध्ये झालेली आहे. तर मला एवढंच सांगायचं आहे आपल्या भारतवासियांना, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जो मार्ग आहे देशासाठी, विकसित भारत झाला पाहिजे, विकसित मोठा भारत झाला पाहिजे. आपण सगळेजण एक आहोत, भारत एक आहोत, देशासाठी लढलं पाहिजे असं मला वाटतं.
या ठिकाणी लातूरचे लोकप्रिय खासदार सुधाकररावजी शृंगारे साहेब या ठिकाणी आलेले आहेत. त्यांना विनंती आहे की त्यांनी या ठिकाणी शुभेच्छा द्याव्या.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसवी जयंती आपण साजरी करत आहोत. मला पूर्ण लातूरकरांना आनंद वाटतो या ठिकाणी सगळे आज या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्त आंबेडकर पार्वती सगळे आज आमचे बांधव आलेले आहेत. सगळ्या माझ्या बंधू भावांना माझ्या बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्तानं सगळ्यांना, पूर्ण जिल्ह्यातील सगळ्यांना माझ्या शुभेच्छा आहेत. आपण सगळंच आपण एक दिलानं राहायला पाहिजेत. हा भारत अखंड राहायला पाहिजेत. हा भारत जे डॉक्टर बाबासाहेब स्व स्वप्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वप्न होतं त्या पद्धतीनं आपण राहिलं पाहिजेत, एवढंच मला या ठिकाणी सांगायचंय. आणि सगळ्यांनी ही जयंती आनंदाने उत्सव साजरा करावा एवढंच विनंती मी करतो या ठिकाणी.
साईडला साईडला
हॅलो हॅलो.
परमपूज्य विश्वरत्न भारतरत्न महामानव क्रांती सूर्य बोधिसत्व भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव योग पुरुष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारत माता की जय, संविधान.
डबल.